सध्याचे युग हे आधुनिक युग आहे. मोबाईल नेटवर्क कनेक्टिव्हिटीमुळे अवघे जग जवळ आले आहे. प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आले आहेत. याच स्मार्टफोनचा वापर करून तुम्ही कशा प्रकारे घरबसल्या कोणते 5 व्यवसाय करता येतील, प्रत्येक व्यवसायासाठी कोणते स्किल्स गरजेचे आहेत, या व्यवसाय कल्पना नेमक्या कोणत्या आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिला व्यवसाय म्हणजेच कंटेंट क्रिएशन, म्हणजेच कंटेंट निर्मिती. अनेक व्यवसाय आणि वेबसाईटना सतत दर्जेदार कंटेंटची आवश्यकता असते. तुम्ही लेखनात चांगले असल्यास त्यांना त्यासाठी मजकूर लेखन करून देऊ शकता. यासाठी तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचीही मदत घेऊ शकता. अशा प्रकारचे काम करणाऱ्यांची मागणी दिवसेंदिवस वाढतच आहे. आजची तरुण पिढी ही शॉर्ट्स आणि रील्स किंवा छोटे व्हिडिओ बनवण्यात हुशार आहे. अनेक व्यवसायांना त्यांच्या मार्केटिंगसाठी अशा छोट्या छोट्या व्हिडिओची गरज असते. तुम्ही तुमच्या कंटेंटमध्ये व्यवसायाची जाहिरात करून म्हणजेच पेड प्रमोशन करून पैसे कमावू शकता. तुमची कल्पकता आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून कमीत कमी वेळात असे व्हिडिओ बनवून तुम्ही हजारो रुपये देखील कमवू शकता. दुसरा व्यवसाय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर. गेल्या 10 वर्षात सोशल मीडियाचा प्रसार झपाट्याने वाढला आहे. अनेक सामान्य व्यक्तीसुद्धा याचा वापर करून जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचल्या आहेत. तुम्हीही अशा अनेक इन्फ्लुएन्सर्सना फॉलो करत असाल, त्यांचे रील्स, व्हिडिओज रोज बघत असाल. ही मंडळी ज्याप्रमाणे हे पोस्ट करत असतात तशाच प्रकारचे पोस्ट तुम्ही देखील करू शकता. यासाठी एका स्मार्टफोन व्यतिरिक्त कोणत्याही गुंतवणुकीची गरज नाही. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब असे कोणतेही सोशल मीडिया निवडून यावरून नियमित चांगला कंटेंट टाकायला सुरुवात करा. जसजसे तुमचे फॉलोअर्स वाढतील तुम्हाला यातून पैसे मिळायला सुरुवात होईल. तुमचे फॉलोअर्स आणि व्ह्यूज यावर तुमचे कमाईचे साधन अवलंबून असणार आहे. यूट्यूब चॅनलवर जाहिरातीच्या माध्यमातूनही चांगले उत्पन्न येऊ लागते. तिसरे म्हणजे कॅनवा डिझायनर. एकेकाळी ग्राफिक्स हे खूप कमी लोकांना येणारे स्किल होतं. ग्राफिक डिझायनिंग करायला तुमच्याकडे काही विशेष सॉफ्टवेअर असण्याची आवश्यकता होती. हे सॉफ्टवेअर किमतीला महाग होते आणि शिकण्यासाठीही चांगलेच पैसे मोजावे लागायचे. पण आता कॅनवा ही एक अशी वेबसाईट आणि ॲप आला आहे ज्यावरून तुम्ही अगदी सहज बेसिक ज्ञानातून छान आकर्षक डिझाईन बनवू शकता. थोडे पैसे मोजून कॅनवाची प्रीमियम मेंबरशिप घेतली तर अनेक टूल्स आणि टेम्पलेट उपलब्ध होतात, ज्याचा वापर करून अगदी सहज डिझाईन करू शकता. Logo, brochure, banner, social media design, छोटे व्हिडिओ क्लिप्स, ॲनिमेशन, ई बुक्स अशा कितीतरी गोष्टी तुम्ही कॅनवावर तयार करून देऊ शकता. यातून तुम्हाला प्रत्येक कामाचे, प्रोजेक्टचे चांगले पैसे मिळतील. तुम्ही अगदी तुमच्या फोनवरून देखील उत्कृष्ट अशी डिझाईन बनवू शकता. तुमच्याकडे लॅपटॉप असलाच पाहिजे असे नाही. चौथे आहे सोशल मीडिया व्यवस्थापन. अनेक संस्था, कंपन्या, छोटे बिझनेस, NGO इत्यादींना सोशल मीडियावर आपला रीच वाढवायचा असतो आणि त्यातून आपली वाढ करायची असते. पण अनेकदा त्यांना ते जमत नाही, कारण त्यांच्याकडे तेवढी कल्पकता नसते. सोशल मीडियावरील नवनवीन गोष्टी, पर्याय, ट्रेंड्स समजून घेणं यांना अनेकदा शक्य होत नाही. आजची तरुणाई ही सोशल मीडियावर भयंकर ॲक्टिव्ह असते. त्यांना यातले सर्व लेटेस्ट फीचर माहीत असतात. ते दररोज ते वापरत असतात. तरुणांनी आपल्या पर्सनल सोशल मीडियासोबत अशी बिझनेस अकाउंटसुद्धा हँडल करू शकतात आणि त्याचे मासिक पैसे आकारू शकतात.
जर तुम्ही चांगल्या प्रकारे सोशल मीडिया समजून घेऊन हे काम करत असाल तर या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या प्रकारे पैसे कमावू शकता. पाचवी व्यवसाय म्हणजे व्हिडिओ ट्युशन्स. आजकाल नॉर्मल कॉलपेक्षा व्हिडिओ कॉल्सना प्राधान्य देण्यात येत आहे. याच व्हिडिओ कॉलवर तुम्ही तुमच्यापेक्षा लहान असलेल्या विद्यार्थ्यांना शिकवणी देऊ शकता. आपल्यापेक्षा लहान असलेल्या शाळा, कॉलेज विद्यार्थ्यांना ऑनलाईन व्हिडिओ कॉलवर तुम्ही प्रशिक्षण देऊ शकता. मोठ्या शहरात ट्युशन आणि क्लासेसचे बरेच पर्याय उपलब्ध असतात, पण छोट्या शहरात आणि ग्रामीण भागात ही संख्या तेवढी जास्त नाहीये. तुम्हाला अशा भागातले विद्यार्थी मिळू शकतात, त्यांचे विषय आणि महिन्याची फी नक्की तुम्ही त्यांना ऑनलाईन शिकवणी देऊ शकता. Video call, Google Meet, Zoom अशा पर्यायांचा यासाठी उपयोग करू शकता. अशाच प्रकारचे उद्योजक जगदा संबंधित असणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.